गेल्या 20 दिवसांपासून फुरसुंगी कचरा डेपो विरोधात स्थानिक नागरिक तर शहरात झालेल्या कचरा कोंडी विरोधात राजकीय पक्षांकडून सत्ताधारी आणि प्रशासनाच्या विरोधात आंदोलने केली जात आहेत. मात्र कचरा समस्या सोडवण्याची जबाबदारी असणारे पालकमंत्री आणि महापौर परदेशवारी करतायत. यामुळे शहरात कचऱ्याचे ढीग साचलेत. परिणामी सामान्य पुणेकर वेठीला धरला जातोय. फुरसुंगी कचरा डेपोला लागलेली आग आज पुणे शहरात निर्माण झालेली कचरा कोंडी आणि त्यावरच्या राजकारणाची ठिणगी ठरली आहे. गेल्या 21 दिवसांपासून पुणे शहरातील एकही कचऱ्याची गाडी फुरसुंगीच्या नागरिकांनी कचरा डेपोत येऊ दिली नाहीये. उलट नागरिकांकडून रोज वेगवेगळी आंदोलने केली जात आहेत. त्यामध्ये अर्धनग्न आंदोलन, घंटानाद आंदोलन, त्याचबरोबर कचऱ्याची तिरडी देखील काढण्यात आली. सत्तेवर येताना भाजप नेत्यांनी कचरा डेपोबाबत दिलेलं आश्वासन ते सोयीस्करपणे विसरल्याचा आरोप आंदोलकांकडून केला जातोय. त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत पुण्याचा कचरा फुरसुंगीत टाकू देणार नसल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलंय.
कचरा डेपो हटाव संघर्ष समितीचे सदस्य यांनी एकत्रितपणे एक हा निर्णय घेतला आहे की इथून पुढे कुठल्याही प्रकारचं बोलणी महानगरपालिकेशी करायची नाही, प्रशासनाशी बोलणी करायची नाही. कारण बोलणी करून फक्त काहीतरी आश्वासनं दिली जातात. गेल्या वेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बाबा 9 महिन्याचा कालावधी द्या, आत्ताच आम्ही सत्तांतर करून आलो आहोत, मागच्या लोकांनी काही कामं केली नाही, आता आम्हाला 9 महिन्याची मुदत दिल्यानंतर आम्ही 100% त्या पद्धतीनं काम करू. पण त्याच्यानंतर आज 22-23 महिने झाले. त्याच्यानंतर संघर्ष समितीच्या निमित्तानं मीटिंग्ज होणार होत्या, प्रोग्रेस बघायचं होतं, इथे काय काम होणार आहे, कॅपिंगच्या पद्धतीने असेल, बाकी सगळ्या गोष्टी इथल्या कशा होतील याची एक मीटिंगसुद्धा आजपर्यंत झालेली नाही. त्यामुळं आता कुठल्याही आश्वासनांना बळी न पडता ज्या प्रमाणे पुण्याचे नागरिक 8 दिवस जर स्वाईन फ्लू असेल किंवा कचरा उचलल्या न जाण्यामुळे त्रस्त होत असतील की गेले 24-25 वर्ष ह्या नागरिकांचाही विचार त्या नागरिकांनी करावा, अशी संपूर्ण उरुळी आणि फुरसुंगी ग्रामस्थांच्या पद्धतीने कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे यातनं 8 दिवसात सहन नाही करू शकत तिथे 24-25 वर्ष लोक हे सहन करतायत, त्याचं उत्तर कोण देणार?
काँग्रेस सरकारच्या काळात देखील पुण्याचा कचरा प्रश्न अनेक वेळा निर्माण झाला होता. त्यावेळी तो सोडवण्याची जबाबदारी होती ती तत्कालीन कारभारी असणारे अजित पवार यांच्यावर. अजित पवार हे महापालिका आणि ग्रामस्थांमध्ये समन्वय साधत कचरा कोंडी सोडवत. मात्र आता बदलत्या परिस्थितीनुसार राज्यात आणि पुणे महापालिकेत भाजपची सत्ता आहे. त्यामुळे आता ही कोंडी सोडवण्याची जबाबदारी आहे ती भाजप नेत्यांची.
पालिका ते पार्लमेंट म्हणत भाजपने महापालिकेपासून केंद्रापर्यंत सत्ता हस्तगत केले. पुणे महापालिकेची सत्ता हातात येऊन अवघे 2 महिने झाले असतानाच भाजप पुढे कचरा कोंडीचा प्रश्न उभा राहिला आणि ही कचरा कोंडी झाली असताना ज्यांच्या अंगावर ही कचरा कोंडी सोडवण्याची जबाबदारी आहे ते महापौर मुक्ता टिळक आणि पालकमंत्री गिरीश बापट हे दोघेही परदेशवारी करतायत. त्याच्यामुळे आता कचरा कोंडीच्या प्रश्नावर भाजपला जे आहे ते कोंडीत पकडण्याचं आयतच कोलीत हे विरोधकांना भेटलं आहे.
एका बाजूला फुरसुंगी ग्रामस्थ आपल्या आंदोलनाची तीव्रता वाढवत असताना दुसरीकडे सत्ताधारी आणि महापालिका प्रशासन कचरा कोंडी सोडवण्यात अपयशी ठरतंय. महापौर मुक्ता टिळक यांनी 2 वेळा आंदोलकांशी चर्चा करूनही त्यांना आंदोलकांनी दाद दिली नाहीये. परिणामी महापौरांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत कचरा प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी विनंती केली. मात्र मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्री गिरीश बापट यांच्यावर ही जबाबदारी टाकत या प्रश्नाला बगल देण्याचा प्रयत्न केलाय. तर आता पालकमंत्री आणि महापौर दोघेही मुख्य पदाधिकारी परदेशवारी करत असल्यानं भाजप कचरा प्रश्न सोडवण्याऐवजी त्यापासून पळ काढत असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून करण्यात येतोय. त्याचबरोबर विरोधकांनी देखील सत्ताधारी भाजप आणि प्रशासनाविरोधात आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये मनसेनं थेट महापौरांच्या दारात कचरा फेकला तर शिवसेनेनं थेट महापालिकेच्या दारात.
कचरा दिसतोय, परंतु ह्या प्रशासनाला या कचऱ्याचं गांभीर्य नाहीये. आज महापौर पुण्याचे दौऱ्यावर गेलेले आहेत, मेक्सिकोला गेलेले आहेत, तसेच पालकमंत्री तेही आज ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहेत. 16-17 तारखेला मुख्यमंत्री पुण्यात होते, 2 दिवस पुण्यात होते, परंतु हे आंदोलन जे करत आहेत, जे गावकरी बसलेत आंदोलनाला, त्या गावकऱ्यांना भेटायचं साधं त्यांनी एक वेळ देऊ शकले नाहीयेत. म्हणजे हा कचरा प्रश्नावर किती गांभीर्य आहे हे सरकार. ह्या भाजप सरकारला, भाजपला आज पुणेकरांनी 98 नगरसेवक निवडून देऊन बहुमत दिलेले आहे. असं तसं बहुमत नाही तर मेजॉरिटी दिलेली आहे. या मेजॉरिटीमुळे आज त्यांना या ठिकाणी कचरा प्रश्न सोडवण्याला त्यांना अपयश आलेलं आहे. आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आंदोलन करतोय. आम्ही आज त्यांना या ठिकाणी त्यांना सांगतोय की आज आम्ही फक्त कचरा पुणे महानगरपालिकेच्या आवारात आणून टाकलेला आहे. या पुढे 2 दिवसामध्ये जर कचरा प्रश्न सुटला नाही तरी आम्ही महापौरांच्या आणि पालकमंत्र्यांच्या घरामध्ये जाऊन कचरा फेकू, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन कचरा फेकू. 18 दिवसा 19 दिवसामध्ये या सरकारला त्यांना जाग आली नाहीये. मी या ठिकाणी विनंती करेन, मी प्रशासनाला सांगेन की तुम्ही या ठिकाणी जे या ठिकाणी जेवढे आपले कचरा प्रकल्प चालू आहेत पुणे शहराच्या हद्दीमध्ये आज चालू आहेत, त्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कसे चालतील, चांगल्या पद्धतीने त्यांची कचऱ्यावरती प्रक्रिया कशी होईल, त्या ठिकाणी त्यांनी जाऊन थोडं वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे. मी या ठिकाणी त्यांचा निषेध करतो, ह्या भाजपवाल्यांचा निषेध करतो की हे अपयशी ठरलेले आहेत. यापुढे शिवसेना रस्त्यावर उतरून ह्याच्यापेक्षा जोरात आंदोलन करेल.
सध्या सर्वच विरोधक कचरा प्रश्नावरून भाजपला चांगलंच टार्गेट करतायत. यामध्ये आत्ताचा विरोधक आणि एकेकाळचा सत्ताधारी असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही कमी नाहीये. मात्र एका बाजूला राष्ट्रवादी खासदार सुप्रिया सुळे कचरा डेपो विरोधी आंदोलकांची भेट घेतात, त्यांच्या आंदोलनात सहभागी देखील होतात, तर दुसरीकडे पुणे शहरातील कचरा कोंडी विरोधात पुणेकरांसाठी देखील महापालिकेत आंदोलन करतात. यामुळे राष्ट्रवादी कुठेतरी दुटप्पी भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. मात्र आपण पुण्याची कचरा कोंडी आणि फुरसुंगीकरांच्या मागण्या सोडवण्यात अपयशी ठरणाऱ्या सत्ताधारी आणि प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करत असल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे.
आमची भूमिका दुटप्पी नाही आहे. आम्ही कालही विचारलं, आमच्या नेत्या सुप्रियाताईंनी विचारलं, याच्या आधीचंही तुम्ही जर बघितलं तर याच्या आधीसुद्धा आंदोलनं झाली होती. त्यावेळी त्यावेळचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा हे स्वतः कचरा डेपोला भेट द्यायला जायचे. एकदा तर इतकं चिघळलं होतं की स्वतः देशाचे नेते आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना त्या ठिकाणी मध्यस्थी करावी लागली होती. त्यामुळं असं नाही आहे की तिथे काही आम्ही चिघळवतोय किंवा काय. आता डायलॉग सुरू राहायला पाहिजे. ते लोक आंदोलन करतायत, आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळ्यांचा तो मतदारसंघ आहे, त्यामुळं नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांना तिथं जायला लागतंय. पण त्याचा चुकीचा अपप्रचार हा भाजपवाल्यांनी चालवला आहे. सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी कालही सांगितलंय की आम्ही ह्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही त्या ठिकाणी तुम्ही चर्चेला या, चर्चा कोणाशी करायची ते सांगा, चर्चेला कोणीतरी या, आम्ही चर्चा करू, चर्चेतून प्रश्न सोडवण्याचा आम्ही कटिबद्ध आहोत, आम्ही निश्चित प्रयत्न करू. परंतु सत्ताधाऱ्यांना गांभीर्य नाही आहे, ते अजिबात त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. 21वा दिवस आहे, मुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे होतं कचरा डेपोवरती. पुणे शहरात ते 2 दिवस होते. मुख्यमंत्र्यांना कचरा डेपोवर जायला जर वेळ नव्हता किंवा लाज वाटत होती की कचऱ्यात कसं जायचं, तर ग्रामस्थांना आणि आम्हा सगळ्या विरोधकांना बोलून सर्किट हाऊसवर किंवा कुठेतरी चर्चा करायला पाहिजे होती. पण तसं काही मुख्यमंत्र्यांकडून झालेलं नाही, त्याच्यामुळं हा प्रश्न चिघळला आहे. त्यांचं अपयश लपवण्यासाठी ते आता आमच्यावरती नसते आरोप करतायत. हे आरोप करून काही सुटणार नाही. आम्ही आजही त्यांना सांगतोय, राजकारण करत राहा, राष्ट्रवादी हीन दर्जाचं राजकारण करत नाही, कचऱ्याच्या प्रश्नाचं राजकारण करायची आम्हाला गरज नाही.
एकीकडे फुरसुंगी ग्रामस्थांचा कचरा डेपोला विरोध होतोय, तर दुसरीकडे पुणे शहरात वाढत चाललीये कचरा कोंडी आणि त्यावर रोज होणारी आंदोलने आणि निदर्शने हे तर दिसूनच येत आहे.
मात्र अशात हे सर्व सोडवण्यासाठी कचरा दुर्गंधीमुळे कोंडणारा पुणेकरांचा श्वास सोडवण्याची जबाबदारी असणारे सत्ताधारी भाजप नेते कुठे आहेत असा प्रश्न उपस्थित होतोय. जिल्ह्याचे कारभारी असणारे गिरीश बापट आणि महापौर मुक्ता टिळक सध्या परदेशवारीवर आहेत. त्यामुळे पुणेकर वाऱ्यावर सोडले गेलेत. मात्र कचरा कोंडी सोडवण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करत असल्याचा दावा भाजप नेते करतायत.
आम्ही ग्रामस्थांची चर्चा केली, त्यांना सांगितलं की आम्हाला काही कालावधी द्या. त्यासाठी आम्ही पुणे शहरातलं बंद पडलेले प्रकल्प चालू करण्याचा आमचा प्रयत्न आहे. 2 दिवसापूर्वी आम्ही नरेचा 25 टनाचा चालू केला, पेशवे पार्क 10 टनाचा चालू केला, सॅलिसबरी पार्कमध्ये 10 टनाचं सॉर्टिंग शेड केली, वडगावचा 50 टनाचा 150 टनापर्यंत नेतोय, रोकेमचा हडपसरचा 250चा 450 करतोय. जे पुणे शहरातले प्रकल्प क्षमता वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि आम्ही आमच्या 97 नगरसेवकांना पत्रक काढले की तुम्ही आपल्या प्रभागात जागा निवडा आणि तात्काळ ते त्या ठिकाणी प्रकल्प चालू करा, जेणेकरून पूर्वी 1700 टन जो होता आता 1000 टनापर्यंत प्रोसेसिंग हे पुणे शहरामध्ये होती, 700 टनच आता राहिले. तर मला वाटतं पुढच्या काळामध्ये 2-4 महिन्याचा अवधी जर आम्हाला मिळाला तर 400-500 टन हे पुण्यातच झिरोला जाईल आणि जेणेकरून हा फुरसुंगी किंवा देवाच्या उरलेला हा कचरा जाणार नाही, असे आमचे प्रयत्न आहेत. प्रशासनाची आम्ही चर्चा करतोय जेणेकरून भविष्य काळामध्ये कचऱ्याचं ऑडिट करणार, 2 महिन्यांनी आम्ही त्याची माहिती घेणार, मिटिंग घेणार, काही नगरसेवक त्यासाठी आम्ही अपॉइंट करणार, जेणेकरून बाबा ह्या कचरा प्रश्नासंदर्भात भविष्य काळात असा प्रश्न निर्माण होऊ नये आणि प्रशासना वारंवार ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं काही चुका घडल्या असतील त्यांच्या आम्ही बदल्या करणार आणि त्यांच्यासुद्धा कारवाई करणार. मला वाटतं जो अवधी तर आम्हाला मिळाला पाहिजे, तो अवधी जर मिळाला तर मला वाटतं नक्कीच ह्या कचऱ्यावर आम्ही तोडगा काढू आणि प्रश्न जो आहे सुटण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपण पाहिलंय की पुणे शहरातील कचरा कोंडीवर कशा प्रकारे आंदोलनं केली जात आहेत. वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दर दिवशी या कचरा कोंडीमध्ये घडत आहेत. एका बाजूला कचरा कोंडी सोडवण्याची जबाबदारी असणारे पदाधिकारी, कारभारी हे परदेशवारी करतायत, तर दुसरीकडे हा कचरा कोंडी सोडवली जावी म्हणून दररोज विरोधकांकडून आंदोलन केली जात आहेत. त्यामुळे एकंदरीत जे आहे ते पुण्यामध्ये कचरा हा खूप मोठ्या प्रमाणावर साचलाय. त्याच्यामुळे आता नेमकं पुण्याचा कचरा कोणी केला असा प्रश्न उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित होनकट्टेसह वीरेश आंधळकर, sharp news, Pune.